नमस्कार, क्लासिक DIY art क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्लॅस्टिकच्या पिशवीपासून शोपीस तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, प्लॅस्टिकच्या पिशव्या. आता अशा प्लॅस्टिकच्या पिशव्या भरपूर घरात साठलेल्या असतात, त्याचा आपण वापर करणार आहोत. आपण भाजीपाला घरातल्या बाजारासाठी आपण प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरतो आणि अशाच फेकून देतो किंवा आपल्या काय काय जण पिशव्या साठवून पण ठेवतो, त्याचा काहीतरी उपयोग होईल म्हणून. थोडाफार उपयोग होतो, जास्त पिशव्या साठलेल्या असल्या तर काय करायचा प्रश्न पडतो. मग आपण काय करणार आहोत, इथं शोपीस तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि एक हंडा. आता हा हंडा मी काय केलेला आहे, गळका हंडा आहे हा, त्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या जागी प्लॅस्टिकचा डब्बा किंवा काही वापरू शकता या जागी. आता मी इथं हंडा घेतलेला आहे आणि आपल्याला इथे एक तार लागणार आहे. याच्यापेक्षा पातळ सुद्धा तार घेऊ शकता तुम्ही. इथं मी एवढी तार घेतलेली आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे पातळ तेवढी घेऊ शकता. पातळ जेवढी घ्याल तेवढं खूप छान होईल हे. आता चला तयार करूयात आपण शोपीस. इथं मी सगळ्या पिशव्या व्यवस्थित करून घेत आहे. आपल्याला ही पिशवी कट करायची आहे. इथं मी पिशवी कट करून घेते, इकडून कट केलेली आहे आणि हे बंद आपल्याला कट करून घ्यायचे, ओपन करून सरळ करायचे. ह्याच्यापेक्षा जाड जाड जर पिशवी असेल तर हे खूपच छान होईल शोपीस. हे कलरची पिशवी असेल तर उत्तमच आहे अजून. चला, इथं आता मी सगळे पीस कट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती एक एक पीस घ्यायचा आणि ह्याच्यावरती इस्त्री फिरवून घ्यायची. चला मग, इथं मी अशा पद्धतीने प्लॅस्टिकची पिशवी पेपरमध्ये ठेवलेली आहे आणि
पेपरच्या मधोमध प्लॅस्टिकची पिशवी ठेवायची आहे आणि त्याच्यावरून इस्त्री फिरवून घ्यायची आहे. इस्त्री फिरवताना काळजी घ्यायची आहे जेणेकरून
व्यवस्थित इस्त्री फिरवायची, जास्त पण फिरवायची नाही, आतला प्लॅस्टिकचा कागद जळेल त्याच्यामुळे. आता इथं पूर्ण आकार तयार झालेला आहे प्लॅस्टिकचा कागद. त्याच्यावरती दुसरा पेपर झाकला आणि व्यवस्थित इस्त्री फिरवून घेते. एक आता इथं हळूच काढायचा कागद. त्याच्यावर खूप छान टेक्स्चर आलंय बघा.
आता इथं आपण पेपर कट करून घेणार आहोत. आता इथं मी फोल्ड केलेला आहे. मला इथं पानाचा आकार तयार करायचा आहे. मला शोपीससाठी मी पानं तयार करणार आहे. इथं मी एकसारखा पेपर करून घेते थोडासा, जेणेकरून मला कट करताना व्यवस्थित कट करता येईल. आता इथं ह्याला पानाचा आकार देते. इथं असं फोल्ड करायचं, कसं मधोमध फोल्ड करायचं आणि हे असं फोल्ड करून
इथं मी प्लॅस्टिकच्या पिशवीला आडव्या दोन घड्या घातलेल्या आहेत. नंतर आणि मग तिरकी घडी घातलेली आहे. त्यानंतर मग कोपऱ्यापासून तिरकं फोल्ड केलेलं आहे आणि तिथूनच पानाचा आकार कट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला पान व्यवस्थित कट करता येईल.
हे एकसारखं कट करून घ्यायचं, म्हणजे पान पण व्यवस्थित कट करून होईल आपलं. एकदम वेगवेगळे आकार तयार झाले. लहान मोठे लहान मोठे आकार तयार झाले तरी चालतंय. इथं मी एवढी पानं कट करून घेतलेली आहेत, भरपूर झाले. आता हे आपल्याला आता तार लागणार आहे. तार कट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पकड, आणि हे लहान मुलांनी प्रयोग करू नका. चला बघूयात पुढचा व्हिडिओ. इथं मी तारेचे लहान मोठे तुकडे करून घ्यायचे. तिथं काही एकसारखे तुकडे करायची गरज नाहीये. लहान मोठे इथं मी तुकडे करून घेत आहे तारेचे.
आता इथं मी तारेचे तुकडे करून घेत आहे आणि तारेचे तुकडे करून घेतल्यानंतर ते पानावरती व्यवस्थित चिटकून घ्यायचे आहेत. मी इथं पाने चिटकवण्यासाठी कागदी चिकट टेप वापरलेला आहे. इथं तुम्ही कापडीसुद्धा वापरू शकता, पण प्लॅस्टिकचा वापरल्यानंतर आपल्याला पानावरती कलर देता येणार नाही आणि दिला तर तो व्यवस्थित बसणार नाही. ओलसरपणामुळे ती चिकटपट्टी निघू पण शकते. इथं आता मी एक एक पानावरती तार चिटकून घेत आहे व्यवस्थित. इथं तार चिटकवण्यासाठी तुम्ही ग्लूगनसुद्धा वापरू शकता, परंतु मी प्लॅस्टिकचा कागद जळेल त्यामुळे ग्लूगन वापरली नाही. इथं पाने चिटकवण्यासाठी मी फेविकॉलचा सुद्धा वापर केलेला आहे. एका पानावरती फेविकॉल लावून घेऊन मग त्याच्यावरती तार ठेवून परत दुसरं पान चिटकवलेले आहे. मग ते व्यवस्थित, पण हे सुकायला वेळ लागतो, त्याच्यामुळं मी चिकटपट्टीचाच वापर केलेला होता. इथं मी तुम्हाला दाखवायचं म्हणून फेविकॉल लावून दाखवलेला आहे. आता आपण पानांना कलर देऊन घ्यायचा आहे. मी अशीच आधीच बरीच पाने तयार करून ठेवलेली आहे. वेगवेगळे कलर द्यायचे आहेत. मी कोणतेही कलर वापरलेले आहेत, त्यामुळे आपला शोपीस अजूनच छान दिसेल. इथं आता मी सर्व पानांना कलर देऊन घेतलेला आहे.
आता इथं माझी पानं तयार झालेली आहेत, वेगवेगळी कलर देऊन झालेले आहेत, सुकलेले आहेत. आता हे आपल्याला काय करायचंय, त्याच्या फांद्या तयार करायच्यात. तर मी हे पिळून घेते.
असे जॉईन करून घ्यायचे आहेत सगळी पानं. मी असे वेगवेगळे कलरमध्ये पानं कलर करून घेतलेले आहेत. ओके, अशा मी भरपूर फांद्या तयार करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या कलरच्या. इथं आता फांद्यांना सेलोटेप चिटकून घ्यायचा आहे. इथं पेपरचा सेलोटेप वापरायचा आहे, प्लास्टिकचा नाही वापरायचा. इथं माझा सेलोटेप चिटकून झालेला आहे फांद्यांना. मी इथं सेलोटेप चांगला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता इथं मी मॉपची पाईप घेतलेली आहे, त्या पाईपीला ह्या फांद्या लावायच्यात. एवढे अशी आहे, तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढ्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. आता त्या पाईपमध्ये मी वरच्या साईडला एक आधी लावून घेणार आहे. पाईपच्या वरच्या साईडला आपण इथं मी तारेची फांदी लावणार आहे. त्या फांदीतल्याच ह्याने गुंतवली तरी चालेल.
मी इथं मॉपला फांदी लावण्यासाठी तार वापरलेली आहे. इथं फांदीतली तारसुद्धा तुम्ही वापरू शकता.
आणि आपण हे सेलोटेपने फिक्स करायचं. इथं एमसील वापरलं तरी चालेल. इथं कापडी सेलोटेप वापरायचं आहे सगळीकडे आपल्याला. कापडी नाही, सॉरी, कागदी, जेणेकरून आपल्याला वरतून कलर देता येईल. हे झालं फिक्स. आता इथं मी ह्या फांद्या लावून घेते. काळजी घ्यायची आहे तार लागू नये म्हणून व्यवस्थित. आपण इथं पण आपण सेलोटेपने फिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं सगळं झालेलं आहे लावून. आता आपण ह्या पाईपला सेलोटेप लावून घेऊयात. वरतून खालपर्यंत सेलोटेप लावून घेत आहे, जेणेकरून कलर त्याच्यावरती व्यवस्थित बसेल.
किती छान झाले. पाईपला आता आपण इथं कलर देऊन घेणार आहोत.
मी इथं आता हंड्याला गोल्डन स्प्रे मारलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो मारू शकता तुम्ही. हंड्यात माती टाकून त्या मातीत फांदी रवून घ्यायची आहे. आपला आता झाला शोपीस तयार.
काय मग आवडला ना व्हिडिओ? मग सबस्क्राईब केलं का नाही? नाही केलं अजून? अहो, मग करा की जाऊन सबस्क्राईब, म्हणजे मला पण छान वाटेल व्हिडिओ बनवायला आणि नवीन नवीन आयडिया पण सुचतील. हां, सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचं घंटीचं बटन दाबायला पण विसरू नका बरं का, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, सांगायचं राहिलं एक, व्हिडिओ जर आवडले असेल ना एक छान सुंदरशी कमेंट करा, म्हणजे त्यामुळे मला काय होईल, हुरूप येईल व्हिडिओ बनवायला. चला मग बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. आता पुढची आयडिया जे असेल ना ते एकदम छान असेल बरं का, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. बाय.